तुमची मुलं खूप जास्त चिडचिड करत असेल तर प्रत्येक पालकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण त्यामध्ये तुम्हाला तुमच्याही चुका समजेल आणि तुम्हाला एक पालक म्हणून आपल्या मुलांसोबत कसं वागायचं हेही समजेल. आई वडील मुलांना राग आल्यानंतर त्यांना समजवण्याऐवजी स्वतःवरचे नियंत्रण विसरून मुलांवर रागवतात. पण तुम्हाला जर मुलांमध्ये सकारात्मक बदल हवे असतील किंवा इमोशनल कंट्रोलसाठी तुम्ही पॉझिटिव्ह पद्धत शोधू शकता. मुलांना चांगले वाटेल असे काहीतरी बोला. जर तुमचे मूल रागावत असेल आणि ओरडत असेल तर त्याला शिस्त लावण्याची ही वेळ नाही. या परिस्थितीत तुम्ही त्याला काही बोलाल तर त्याचा परिणाम सकारात्मक होणार नाही. तुम्ही त्याला काही सांत्वनदायक गोष्टी सांगितल्या तर बरे होईल. उदाहरणार्थ, बेटा तू अस्वस्थ दिसतोयस किंवा मला तुझ्या रागाचे कारण समजू शकते का? म्हणजे आपापल्या भाषेत बोलायचे, इतकं स्टँडर्ड बोलणं पण काही गरजेचं नाही आहे, इत्यादी इत्यादी. पॅरेंट सर्कलच्या मते मुलाच्या रागाकडे कधीही दुर्लक्ष करू नका. तो येऊन तुमची माफी मागेल अशी तुमची अपेक्षा असेल तर ही पद्धत योग्य नाही. समजून घ्या की कठीण काळात मुलाला त्याच्या भावना समजून घेण्यासाठी आणि व्यक्त करण्यासाठी फक्त तुमच्या समर्थनाची गरज आहे. त्याला नक्की तुम्हाला काय सांगायचं आहे हे तुम्ही पहिलं लक्षात घ्या. बरेच पालक मुलाच्या समस्या ऐकू इच्छित नाहीत आणि न ऐकता निष्कर्षापर्यंत उडी मारतात. ही पद्धत खूप चुकीची आहे. तो जे काही बोलतो ते तुम्ही काळजीपूर्वक ऐकले आणि समस्या काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केल्यास ते चांगले होईल. जर तो तुम्हाला सर्व काही सांगू शकत नसेल तर त्याला तो पर्याय द्या ज्याच्याशी तो त्याच्या समस्या सांगू शकेल. अशा प्रकारे तुमच्यामध्ये अंतर राहणार नाही आणि समस्याही दूर होईल. लहान मुलांना राग आल्यावर शिक्षा देण्यावर जर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही खूप मोठी चूक करत आहात. असे केल्याने मुलाच्या मनात राग भरेल आणि तो नक्कीच कुठेतरी फुटेल. मुलाच्या मनात नकारात्मक विचार येतील आणि हळूहळू तो चुकीच्या सवयी लागतील. आता आपण हा एक विचार करा की तुमच्या मुलाच्या ऐवजी तुम्हीच तिथे आहात. आपल्या आईवडिलांनी आपल्याला जर असं काही केलं, मारलं, झोडलं किंवा काही अपशब्द वापरला तर आपलीही चिडचिड होणारच ना. जसं आपल्याला वाटतं की आपल्याला कुणीतरी समजून घ्यावं, तसं आपल्या मुलांनाही वाटतं की आपल्याला कुणीतरी समजून घ्यावं. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येकाच्या जागेवर जाऊन विचार करायला हवा. मुलांची चिडचिड नेमकी कशामुळे होत आहे हे शोधण्याचा प्रयत्न पालकांनी करायला हवा. प्रौढाप्रमाणेच लहान मुले देखील चिडचिडेपणा आणि निराशेचा सामना करतात. मुलांची ही चिडचिड झाली की काही पालकांना असे वाटू शकते की कदाचित आपल्याला मुलाची किंवा मुलीची ही चिडचिड हाताळण्यात यश येत नाहीये. मात्र मुलांमध्ये मूड स्विंग्स होणे हे अतिशय सामान्य आहे, म्हणजे प्रत्येकामध्येच ती गोष्ट होते. सतत बदलणाऱ्या मूड्समुळे किंवा बिघडलेल्या मूड्समुळे चिडचिड होऊ शकते. ही चिडचिड कमी करण्यासाठी किंवा मुलांचा मूड बदलण्यासाठी पालक अशा परिस्थितीमध्ये काही सोप्या टिप्स नक्कीच फॉलो करू शकतात. कोणत्या आहेत ह्या टिप्स त्या नक्की जाणून घेऊया, पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
आराम करण्यावर भर द्या. लहान मुले दिवसभरात खूप उत्साही असतात. त्यांना अशा वेळी खेळायला खूप जास्त मज्जा येते. मात्र मुलांचा हा उत्साह टिकून राहण्यासाठी त्यांना थोडासा पॉवर नॅप अर्थात दुपारची झोप अतिशय महत्त्वाची आहे. मुलांना व्यवस्थित आराम जर मिळाला नाही तर त्यांची चिडचिड साहजिकच होऊ शकते. सतत अभ्यासाला त्यांना बसवू नका. अभ्यास करताना छोटासा ब्रेक त्यांना घेऊ द्या. त्यांचे एक वेळापत्रक बनवा आणि त्यात त्यांना विश्रांती घेण्यासाठी एक वेळ राखून ठेवा. त्यामुळे ते फ्रेश राहतील. मुलांसोबत खेळा. जेव्हा मुलांचा काही कारणामुळे मूड खराब असेल तेव्हा त्यांचा मूड ठीक होण्यासाठी पालकांनी त्यांच्यासोबत खेळायलाच हवे. अशा वेळी मुलांचा आवडता खेळ त्यांच्यासोबत खेळा. यामुळे त्यांचा मूड चांगला होईल आणि एकत्र खेळल्यामुळे पालकांचे आणि मुलासोबतचे नाते आणखी घट्ट होईल यात काही शंका नाही. संतुलित आहार आवश्यक. लहान मुलांचा आहार संतुलित आणि सकस असणे हे फार महत्त्वाचे आहे. हे त्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. शिवाय त्यांच्यामध्ये ऊर्जेची पातळी राखण्यासाठी आहार तितकाच महत्त्वाचा आहे. मुलांना फायबर, कर्बोदके आणि प्रथिनांनी युक्त असलेला आहार द्या. त्यामुळे मुलांमध्ये दिवसभर ऊर्जा राहील आणि मुलांमध्ये उत्साह टिकून ठेवण्यासही मदत मिळेल. योग्य संतुलित आहारामुळे मुलांची चिडचिड जास्त होणार नाही आणि मूडही चांगला राहण्यास मदत होईल. मुलांना मारू नका. कधी कधी मुलं काहीतरी चुकीचे करतात, त्यामुळे त्यांच्या पाठीत एक धपाटा घालावा असे अनेक आईंना वाटते. काही जणी तर राग अनावर झाल्यावर मुलांना एक दोन फटकेही मारतात. पण मुलांना मारणे अतिशय चूक आहे. यामुळे मुलेही अधिक चिडचिडी होतात. त्यांना एकतर पालकांचा खूप राग येतो किंवा पालकांविषयी त्यांच्या मनात भीती बसते. त्यामुळे चुकूनही मुलांना मारू नका. नियम बनवा आणि मुलांना वेळ द्या. मुलांचा पसारा किंवा त्यांना कोणत्याही गोष्टीत शिस्त नसते ही बहुसंख्य पालकांची तक्रार असते. मुले शिस्त, नियम पाळत नाहीत आणि त्यामुळेच मग पालकांचा राग अनावर होऊ लागतो. म्हणून घरात टीव्ही बघण्याचे, जेवणाचे, वस्तू जागच्या जागी ठेवण्याचे काही नियम बनवा. मुलांना वेळ द्या. लगेच ते ऐकणार नाहीत, कारण कितीही झालं तरी ते लहान आहेत हे तुमच्या मनात पक्के बसवा. पण हळूहळू तुमचे पाहून त्यांना सवय लागेल. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. मुलं आपलं बघूनच शिकतात, त्यामुळे आपण काय करतो हे खूप महत्त्वाचं आहे. एखादी वस्तू मुलांनी उचलली नाही तर त्यांना तशी सूचना द्या. त्यांनी ती वस्तू तेथून उचलेपर्यंत वाट बघा. आपोआपच त्यांना त्यांची चूक उमगेल आणि तुमचा रागाचा पाराही वाढणार नाही. तुमच्या मुलांना चांगले वागल्याचे बक्षीस द्या. जेव्हा आपल्याला एखाद्या कामाचे बक्षीस मिळते तेव्हा पुढे आपण आणखी जोमात काम करतो. मुलांना पण हेच अपेक्षित असते. मुलांनी तुमचे ऐकले, तुमची शिस्त पाळली, ते शहाण्यासारखे वागले की त्यांना त्यांच्या आवडीचा छोटासा खाऊ किंवा एखादी लहानशी वस्तू देत जा. काहीच देणे शक्य नसेल तर फक्त तोंड भरून त्यांचे कौतुक करा. यामुळेही मुलांना आपोआपच चांगलं वागण्याची, चांगलं काम करण्याची शिस्त लागेल आणि तुमच्यावर चिडचिड करण्याची, मुलांना रागे भरण्याची वेळच येणार नाही.
रागात कोणतीही गोष्ट करू नका. बऱ्याचदा मुले काहीतरी खोडी करतात ते पाहून आपला संताप होतो. अशावेळी एकदम मुलांशी बोलायला जाऊ नका. त्यांना ते करण्यापासून थांबवा, पण लगेच काही बोलू किंवा त्यांना समजून सांगण्याच्या भानगडीत पडू नका. कारण जेव्हा आपल्याला खूप राग आलेला असतो तेव्हा आपण कोणतीही गोष्ट शांतपणे समजावून सांगू शकत नाही. म्हणूनच आधी तुमचा राग कंट्रोल करा. राग शांत झाला की मुलांकडे जा आणि मग त्यांना त्यांची झालेली चूक समजावून सांगा. रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा किंवा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील.